दिग्रस शहराजवळ मानवाची कवटी, हाडांचे तुकडे व कपडे सापडल्याने उडाली खळबळ, घातपाताची शक्यता. दिग्रस शहरातून पुन्हा एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दिग्रस रामनगरजवळ मानवाची कवटी व कपडे सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. फक्त मानवी कवटी आढळून आल्याने उर्वरित शरीर जनावरांनी फस्त केल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दिग्रस पासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामनगर जवळील शेत शिवारात रस्त्याला लागून असलेल्या नवरे यांच्या शेतात मानवाची कवटी तसेच विखुरलेल्या हाडांचे तुकडे आढळल्याने एकच खळबळ उडाली. अवघ्या काही दिवसांपूर्वी भवानी माता मंदिराच्या मागील वन विभागाच्या क्षेत्रात एका महिलेचा व पुरुषाचा कुजलेला मृतदेह आढळून आला होता. त्याची चर्चा अद्यापपर्यंत सुरू असताना पुनश्च मानवी कवटी तसेच कपडे व विखुरलेले हाडांचे तुकडे, चप्पल, पॅन्ट, पांढरे शर्ट व पांढरा शेला विखुरलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. पांढरा शर्ट व शेला साबूत असून पॅन्ट मात्र अनेक ठिकाणी फाटलेला आहे. तर पॅन्टमध्ये 20 रुपयाच्या 2 नोटा आढळून आल्या. पोलीस निरीक्षक Sevanand Wankhede, API Pandav, API Avinash Jadhav, PSI Deshmukh घटनास्थळी पोहोचले असून रात्रीच्या अंधारामुळे पोलिसांना छानबीन करण्यास त्रास जात आहे. दिग्रस पोलीस रात्री 8 वाजल्यापासून घटनास्थळावर आहे. शेवटी पोलीस तपासांती उघडकीस आलेल्या धक्कादायक घटनेचे सत्य समोर येईल. सध्या तरी घातपाताचा संशय पोलिसांमार्फत व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या पुढील भागाकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.